नमस्कार मित्रांनो, हसताय ना असं तर आपले व्हिडिओ बघत राहा. मी Shiva gund आज आलोय परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. आजचा ब्लॉग आपला म्हणजे मित्रांचा सगळ्यांचा पार्टीचा आहे. म्हणजे बरेच मला मित्र बोलले आप आपला पार्टीचा ब्लॉग बनव ब्लॉग बनव, म्हणून मी आता ब्लॉग बनवतोय.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
आणि पार्टीसाठी आपली गँग इथं सगळी बसलेलीच आहे तयार. पण सकाळपासून तयार आहे, तिथं एकाच जागेवर आहेत. ते विचारू कधी आपलं नियोजन आहे पार्टीचा, कमबॅकला विचारू.
नियोजन आहे, सगळं झालेलं आहे. पैसे इथे क्वांटिटी जमा केलेली आहे. आता आम्ही लवकरच जाऊ, चिकन इकन घेऊन येऊ.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
आणि आपले पैसे सध्या म्हणतात की जमा झाले ते बघा, पाक्या खजिनदार.
झाले दोन दोन हजार झाले जमा. जीपेला आहेत अर्धे आठशे, दोन हजार आठशे जमा आहे.
सध्या आमच्या मंडळामध्ये बघा दोन हजार रुपये जमा झाले आहेत, अर्धे जीपेला पण केलेले आहेत. म्हणजे तरी पण मंडळामध्ये वीस एक जण आव, अर्धी पोरं अजून आलीच नाही.
ते आल्यावर आल्यावर
आल्यावर मग त्यांना पण ब्लॉगमध्ये घेऊ आपण.
खाओ माँ कसम.
आपण आणि आमचा बर्थडे पण आलेला आहे, त्याच्याकडनं पण आज पार्टी आहे खास.
पाचशे पाचशे रुपये घेऊ.
पाचशे रुपये मला वाटतं देणार आज तर पोरांना. बघू, खुश आहे तरी पण बर्थडे तरी पण खुश आहे, पाचशे रुपये देईल. बर्थडे बॉय इथं आहे बघा.
बड्डे बॉयकडून पाचशे रुपये भेटलेले आहेत आपल्याला मंडळासाठी.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
आणि मंडळ सत्यशेरुनी आहे. आणि पाचशे रुपये का बर्थडे बॉय कडनं बाद झाले आपल्याला. चला आता आम्ही चाललो मटेरियल आणायला तिघा जण.
हा व्हिडिओ कधी
चला आम्ही चाललो आता मटेरियल आणायला तिघा जण. चल
हजार रुपये ठेवतो सांगा मोठा. हा आम्ही येता पाहिला ते चिकन इकन घेऊन येतो आपण. चिकन इकन घेऊन येतो. चिकन नाही पाहिला
शिका बिकांच्या आता ऑर्डर देतो तिथं. आता बघू गोन भरेला तो पण खुश होईल. सध्या आम्ही सामान घेऊन येत आहो.
दोन भरे दोन भरे तर दुकान उचलून घेईन तर साफ कर.
चला हे बघ, आपले लाल पण इथं ठेवले आणि सामान आहे डायरेक्ट जन किराणा स्टोअर मध्ये आपला भाई. चला बघू काय काय आपलं सगळं साहित्य इथं भेटल. काय काय लागल आता घेऊ आपण.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
पावची लादी पण घेऊ इथं आता पाव. बाकी आपलं सामान घेतलं आणि आपली पावाची लादी पण हे बघा, तीन लादे बास होते आपल्या. अजून थंडा बिंडा. हे बघा चिकन रान एक नाही दोन नाही, डायरेक्ट शंभर कापला कापायला घेतले ते बघा, डायरेक्ट शंभर कापायला घेतलेत. आणि आपला गोन भरे चिकन कापताय तर लवकर काप आपला पन्नास एक नाही बघ तुम्हाला दाखवलं, एक नाही दोन नाही, डायरेक्ट पन्नास सांगितले ऑर्डर.
बड़ा हरामी हो बेटा।
एक नाही दोन नाही, डायरेक्ट वीस कापलेत वीस.
आणि आपले ते सगळे तयारीत अजून इथंच बसलेत, पबजी खेळत. हा थोड्या टायमात निघूच निघालेले सगळे बघा.
बघा, खास मी पनवेलवरून आलोय.
बाकी आधी पब्लिक हे बघा पार्टी आहे.
तर
तर डायरेक्ट आता वरतीच भेटू.
कुछ नहीं कर सकता मैं, कुछ नहीं कर सकता. मैं बताता हूँ मैं क्या कर सकता हूँ. मैं ना क्या कर सकता हूँ यार.
आणि बघा डीजे विजे पण लावलेला मस्त. बाकी आपली पब्लिक पार्टी आहे, अर्धे आम्ही इकडे पुढे आहो. हे बघा चिकन. चलो चला आलो फायनली इकडं. इकडे चालू चाल काढत ना. फायनली मित्रांनो आलेलो इकडं, म्हणजे अजून आलोय ना अजून खूप लांब आहे म्हणजे. बघा कसला भारी व्ह्यू आहे मित्रांनो बघा. आता पुढे गेले तर आपण पण जाऊ तिकडं पुढं.
म्हणून ठेवला असं ते दिवशीचा.
फायनली मित्रांनो जागेवर आपला आलेलं आहे बघा कसला भारी व्ह्यू आहे. बाकी आपले अजून मित्र आता तिकडनं चालत. हे बघा, आपले सगळे मंडळे जमा झाले आहे इकडं. हे बघा आता काय नियोजन, कटे बिटिंग कांदा बिंदा सगळं चूल बिल हे करून घेऊ. हे बघा अजून इकडं पाहिजे हे बघा. बघा आपला चिकन धुवून घेऊ इथं. कम चिकन बिकन धुवून घेता इथं बघा. आणि आमचं सार्थक त्याला पण घेतलं ब्लॉग मध्ये. आणि इकडे पण कांदा बिंदा कटिंग चालू आहे.
कोंबडी शिकार बी खाताव.
त्याला पाके आपल्या इथं बघा चूल पेटवतोय. आणि हे इकडं चिकन. हा थोड्या टायमात आपण हा काय ना कामाचा नुसता सुरीला हात लावून ठेवला होता, काय नाही कामाचा.
भगवान.
मग काय हे बघा दहा नाही वीस नाही डायरेक्ट तीस कोंबड्या कापल्या. देशीव त्या काशीव नाही तर तसंच. आपण दादाने विचारू कसा आजचा नियोजन झाला म्हणजे पार्टीचा एकदम.
नियोजन एकदम कडक आहे. आता आपण पाहू शकता आम्ही चिकन धुवत आहोत, चिकन नको नको बघा, कांदा इंदा कापत आहे, साफ करत आहे, सगळे पोरं आपले चांगले आहेत.
आपले चिकन धुवत आहेत, त्यांना विचारू आपला कसा का आजचा नियोजन.
नियोजन काय चांगलंच आहे,
मजा नहीं आ रहा है।
पण आमचा शुभम बोलला आम्हाला काय पार्टी करूया उद्या, म्हणून आम्ही सगळी पोरं जमलो. भाई बोला करणे का तो करणे का, भाई तो इथं.
हा मध्ये आहे.
आता ह्याने विचारू कसा काय नियोजन पार्ट्या कांदा बिंदा कापायला कसा वाटतंय, म्हणजे कांदा बिंदा कापायला कसा वाटतंय, काय होतंय? दादाने विचारू, दादा इथं काय करता, दादा काय करता?
काय नाही, बसले मोबाईलवर. का आम्हाला काही कामं नाही ना, आम्ही असं झालं फिरायला.
दादांना विचारू आजचं नियोजन कसं आहे.
आजचं नियोजन कसा म्हणजे मित्र सगळे भेटले, नियोजन होणारच. आणि आज नाही बघा किती चिकन आहे बघा, दहा नाही वीस नाही, डायरेक्ट तीस कापले तीस. हे बघा कसा आहे एकदम भारी. दहा किलो आहे, दहा किलो.
पोरा काय आमची सगळी सगळी पोरं दाखव आम्हाला दाखव.
बरोबर.
सगळी पोरं आमची मजबूत आहेत, पण आम्ही जास्त सगळे चिकन सगळे चांगलेच खातील. कभी देखी नाही ना ना.
लवडा बघ माझा दादा.
आणि काळजी होत कधीपासून मागास ना.
ए कालची
ना ना, हमने तो कभी कालजी देखा ही नहीं होगा.
देखले.
मुझे नहीं आता, इसको बहुत अच्छी तरह आता है, मास्टर है मास्टर।
हा बघा आपला सगळ्याचा रेडी आहे बघा. आणि इकडे कांदा लिंबू
आणि लिंबू नाही कोथिंबीर.
आणि आपला इकडे कांदा लिंबू
आणि हा याडा लिंबू आणि हा माघारचे लिंबू नाही लागतंय.
रणजित सर.
अरे काला काला होईल नंतर.
मग काय करू?
माती घे जा. भगवान. झाड झाड.
चिपकवून ठेवायला लागल.
लोक तिथं जा, ती माती चांगली आहे, जाऊ. ए,
तो भुई काय रे, काय बुंदा लावलेस का दोन टाकली चांगला लावलेला बुंदा यार झागली धुवा लावलं मी
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
येणारच नाही तुमचा काय पण करा भोंड्याच्या गाण अशी माती लावतात ना त्या
दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है।
मसाला सगळा लावून झालेला आहे बघा कौल फ्राय साठी. आणि इकडं पण तो पण आपल्या इकडं चूल पण पेटवलेल्या पाक्याने.
हे बघा आता चूल बिल पेटत म्हणून इथले पार्टी कॅन्सल, आम्ही तिकडे चाललो परत खाली. आता हे बघ सगळा बोजायचा उचललेला आहे. हे बघा थंड मिंड इकडे जरा जाऊ डायरेक्ट. हे बघा खाली डायरेक्ट.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है भाई? भाई मुझे कॉकरोच बना दे भाई, ये मुझे आगे नहीं जाने दे भाई, मेरी ट्रेन छूट रही।
<laughs> चला रिटर्न बिटर्न चालले पार्टी काय तिकडे घरी. इकडे पावसामुळे थोडा प्रॉब्लेम झालेला आहे.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
पार्टी बिटी मित्रांनो आमची झालेली आहे असं तुम्हाला काय वाटते? आमची पार्टी बिटी काय नाही झाली, पावसाने थोडा वाटोला गेला म्हणून आता आम्ही परत खाली चाललो चिकन शिजवायला. चला मग
तुझ्या कारखान्यात
चला बघा चिकन विकन घेऊन सगळं इकडे आलेला, इकडे आपण बनवू.
मागितलाय
बघा इकडं आता होता आमचा चिकन, चिकन सुका आणि तिकडे चिकन कौल फ्राय होत आहे. चला मग तुम्हाला शिजल्यावर डायरेक्ट दाखवतो नंतर.
चिकन दे चिकन आणि तो पाके हे दे तू
सार्थक शिजल्यावर दाखवशील ना?
शंभर टक्के. अरे शिवा आपला कुकबा कसला पिसाळलाय, कसला कालत आहे
त्याला कशाला सांगतो डीम आहे
आसनी.
आसनी.
कुठला
आपला कौल फ्राय इकडे होत आहे बघ, इकडे फाटी बिटी तोडतात आणि इकडे कौल फ्राय.
ए बाबा तो लाव इकडे तुला कशाला दिलेला तो तू ते हे ना.
हो आपला चिकन सुका होतं इकडं, तेल बिल टाकलेलं आता, कांदा हे बी सगळं टाकून घेऊ. हा बघा इकडे टोमॅटो, कोथिंबीर आणि आपला कौल फ्राय बघा कसला भारी एकदम चिकन टिक्का कौल फ्राय. आणि पब्लिक
वाचवा
कोण वाचवाचं
सॉरी येत पण नाही हो यार.
सुका रेडी झालेला आहे चिकन, चिकन सुका ग्रेव्ही आहे बघा, ग्रेव्ही टाईप बनवला. आणि इकडं आपला चिकन बार्बेक्यू दाखव रे, खोलतो.
उगाड उगाड.
हा बघा आपला चिकन बार्बेक्यू, थांबतो मग दाखवतो.
फुल स्टॉक आहे रे. तेल जास्त.
आणि आपले गँग इथं बसते सगळे, आता खायची सुरुवात होईल. हा ह्याला पहिले घ्या. हा बघा
मी बोललो कांद्याचं तेल जाम सुटतंय,
अरे बघ आता आपले पार्टी पण संपले बघा सगळे पावसात ना मस्त इकडे केलेले व्हिडिओ तुम्ही बघितले असाल. हे सगळे गँग आता चालले आपल्या आपल्या घरी. आता फ्रेश होऊन सगळे परत फ्री फायर खेळायला. चलो.